जगद्गुरू तुकोबाराय संस्थान देहूचे अध्यक्ष व संत तुकारामचे 10वे वंशज हरिभक्त परायण पुरुषोत्तम महाराज मोरे यांच्या प्रबोधनाचा कार्यक्रम गुरुदेव सेवाश्रम ट्रस्ट, राधानगर येथे संपन्न झाला. समारंभाच्या अध्यक्षस्थानी जगद्गुरू तुकोबाराय साहित्य परिषदेचे राज्याध्यक्ष तसेच गुरुदेव सेवाश्रम ट्रस्टचे अध्यक्ष ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर सतीश तराळ होते. या समारंभाला अतिथी म्हणून आमदार सुलभाताई खोडके, AMRAVATI विभागाचे माहिती आयुक्त रवींद्र ठाकरे, केंद्र सरकारचे सेवानिवृत्त विशेष सचिव अनिल जोशी, संत गाडगेबाबा AMRAVATI विद्यापीठाच्या गाडगेबाबा अध्यापन केंद्राचे अध्यासन प्रमुख डॉक्टर दिलीप काळे, पुलगाव येथील साई संस्थानचे अध्यक्ष वसंतराव वंडलकर, शोध प्रतिष्ठान अमरावतीचे अध्यक्ष यश सुलभाताई संजयराव खोडके उपस्थित होते. या प्रसंगी ट्रस्टचे सचिव श्रीधरराव डहाके यांनी राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठातील राष्ट्रसंत विचारधारा या विषयात प्रावीण्य श्रेणीत पदवी प्राप्त केल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आलाय. यावेळी हरिभक्त परायण पुरुषोत्तम महाराज यांना राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या समग्र वाङ्मयाचा संच भेट देण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक गुरुदेव सेवाश्रम ट्रस्टचे सचिव श्रीधरराव डहाके यांनी केलं, तर आभार प्रदर्शन ट्रस्टच्या विश्वस्त प्राध्यापक डॉक्टर मंदा नांदुरकर यांनी केलं. पाहुण्यांचं स्वागत शंकरराव वसूत, ज्ञानेश्वरराव वानखडे, शरदराव उर्फ बाळासाहेब महल्ले, बाळासाहेब घारळ, रामदास सदार यांनी केलं आहे. कार्यक्रमाच्या आयोजनासाठी श्री दत्त नवनाथ मंडळ, बांधिलकी प्रतिष्ठान, आदिशक्ती संस्था, नवयुग क्रांती संघटना, अंधश्रद्धा निर्मूलन समिती, बोली संपदा इत्यादी संस्थांचे सहकार्य लाभलं. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी डॉक्टर श्रीधरराव जावरकर, रामदासजी सदार, संजयराव तायवाडे, डॉक्टर योगेश्वर गायकवाड इत्यादींनी परिश्रम घेतले. Bureau report, RCN news.